तर स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलवरती आणि पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्याला केसांवरती घरगुती तेल कसं बनवायचं हे मी दाखवणार आहे तुम्हाला. आणि बऱ्याचशा महिलांना विकत तेल घेऊन सुद्धा केसांना फरक पडत नाही, आपल्या घरगुती तेल बनवून आपल्याला बनवायचं आहे. एक लोखंडी कढई किंवा जे काय तुमच्याकडे लोखंडाचं आहे ती घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे सगळं तेल हे करण्याचं आहे. आपण लोखंडी कढई घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपण इथं कढीपत्ता घेतलेला आहे, मेथी घेतलेली आहे आणि हे जास्वंदीची फुलं आहेत. तुम्ही कापून घेऊ शकता किंवा तुम्ही असंही टाकलं तरी चालेल. आणि जे तुम्ही तेल वापरता ते घ्यायचं आहे. आणि आपल्याला अशा आणि ॲलोवेरा असेल तर घेऊ शकता तुम्ही. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर आपण तेल घेतलेलं आहे, बघू शकता हे कढीपत्ता आहे आणि हे फुलं आहेत जास्वंदीचे. आपल्याला हे टाकून तेल कडवून घ्यायचं आहे. गॅस लो मध्येच ठेवायचा आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचं आहे हे तेल. मस्तपैकी कढीपत्ता आणि आपल्याला मेथी पूर्ण कलर येऊस तर आपल्याला ते कडवून घ्यायचं आहे. तर बघू शकता ही अशा प्रकारे झाले, बघू शकता. आणि तर हो का पूर्ण आपल्याला हे झालेलं आहे आणि आपल्याला अशा प्रकारे लाल कलर येऊपर्यंत आपल्याला ते कडवून घ्यायचं आहे. ते आपली त्याच्यानंतर आपल्याला हे अलग करून घ्यायचं आहे, तेल गाळून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर चलो बाय. आपला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.